सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी दहा शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत एक कमांडो टॉर्च अगदी मोफत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक एक हजार नऊ क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक तीनशे शेहेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक पाच हजार सहाशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे सातारा. आवक सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर. आवक तीन हजार सहाशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक चौदा हजार सहाशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे धुळे. आवक एकशे चौ चौवेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार सहाशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर. आवक तेवीसशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे अकरा रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार पंचावन्न रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.